ते बऱ्याच वर्ष आलं बसलो नाही मी रे. लाग लाग होईन. एकदा बस ना तू, एकदा बस फक्त,
हो, ते बसून नाही देऊ शकत आता कोणाला. म्हणजे मला बसायचंच नाही.
एकदा बस की.
अरे बसूनच नाही जाणार बाळा, हे काय?
जाऊ जाऊन द्याला, जाऊन दे. मग नाही खाल्ला राव, सांडावला उलटा देईन तर. हे ना मका आहे ना फ्रेश नाही आहे नाही का, म्हणजे मी रात्री आणले ते त्याच्यामुळं असे ते बारकं होतं म्हणून त्याच्यावर डेअरिंग व्हायची, त्याच्यावर डेअरिंग नाही होत रे. त्याला गरम आहे, थांबत बिंबत नाही गोडा रे. हाय सकाळ तिथपर्यंत पाणी होतं, इथपर्यंत पाणी सकाळी कोणतरी पाणी दिलं त्यामुळं खाली गेलं नाही. ढगाळ वातावरण आहे. अरे तू आता तुला तर काय होत नाही रे, माझ्या जॉईंट आहे ना अख्खे, जिथं इथं जॉईंट आहे ना अख्खे दुखतात बाळा.
ते कुठे जॉईंट आहे?
अरे बाळा हे काय जॉईंट कुठे, म्हणजे मी काय प्लास्टिकचं आहे काय?
अरे म्हणजे <laughs> ते नाही म्हणत येड्या.
<laughs> असं ना तीस किलो, तीस किलोच येते. हा नाही किती तर आवडत आहे ना.
बारीक.
कुठे घ्यायला गेलतो आम्ही मक्याची, पण लाईटच गेली तिथं. मग येलवाडीला आलो परत. येलवाडीला आपण किती घेतली, चाळीस किलो घेतली ना आपण टोटल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक बारा वाजल्यात. गोट्यावाले आणलं पाणी पाजायचे मला सगळ्यांना. सकाळीच मी मका टाकून गेलतो, लक्ष्मी मका नाही खाल्ला राव, सांडावला उलटा देईन तर. हे ना मका आहे ना फ्रेश नाही आहे नाही का, म्हणजे मी रात्री आणले ते त्याच्यामुळं असे पडून ठेवली होती, खाली ठेवली होती ना त्याच्यामुळं खाल्ली नसेल यांनी. ह्यांनी पण नाही खाल्ली म्हणून आणली, थोडी ठेवलेली पण खुन्नस नाही खाल्ली अख्खी. सगळ्यांची मिळून खुन्नसला देऊन टाकू आणि यांना काडबा टाकून देतो, मग पाणी पाजून टाकतो. एच डी एफ सी बँकेत आपल्याला निघू झाला, ते एक ब्रांच आहे आपली, ते एक चेक टाकायचा राव. लास्ट टाइम एक चेक टाकला होता मी, तो बाउन्स झाला आयडिया. ते जरा आहे ना फादर आईचं आहे ना जॉईंट अकाउंट होतं ना, एक सही चुकली आईची, त्याच्यामुळं मग ते बँकेवाला फोन बँकेवाल्याने फोन केला, म्हणलं एक एक एकाची जर सही असेल ना तरी चालतंय.
घेतलं नाही ना. म्हणजे सही चुकलं, पण सही चुकलं बाउन्स होतं म्हणजे.
हा मग बाउन्स होणार ना. महाराष्ट्र बँकेत होता रे.
तू काय करतो होता घरी?
काय करणार आहे बाबा दिवस काढ.
अठ्ठावीस डिग्री टेम्परेचर दाखवतोय. असलं भंगार वातावरण आहे ना, असं डग ढगाळ वातावरण आहे. अरे तू आता तुला तर काय होत नाही रे, माझ्या जॉईंट आहे ना अख्खे, जिथं इथं जॉईंट आहे ना अख्खे दुखतात बाळा.
ते कुठे जॉईंट येत?
अरे बाळा हे काय जॉईंट कुठे म्हणजे मी काय प्लास्टिकचं आहे काय?
अरे म्हणजे <laughs> ते नाही म्हणत येड्या. आता जॉईंटला कस काय दुकान पण बिना कामन नावाचं.
बोलते सांदिवा ते मंगळवारची काय आहे बँक पण एच डी एफ सी. मला वाटलं काय राव मोकार आहे फेरा मार लावलाय. हट. आईला. मोकार पळापळी होती. आता गावात परत जायचं राव मला.
कर्म करने जाता हूँ कांड हो जाता है.
हम्म. थांब, थंड काहीतरी घ्यायचं का? चहा घ्यायचा का? इथंच पिऊ. थांब, गाडी वळतो इथं. ठीक आहे ना, बॅक कॅमेरा लय पोत्यावरच आहे पण राव. साडे दहा लाखात फक्त डाय डबडं देतात फक्त.
हे बसून घे ना तू.
ते बसवायचं ते आफ्टर मार्केट आता. चल चहा पिऊ इथं. चहा द्या एक, एक चहा दे. मोबाईल पडला झाला. चहा पेलो इथं, झाला माझा गोड चहा होता. म्हणलं मका पण घेऊन जाऊ, कारण मका संपली राव आमची. कारण रात्री परत यायला लागेल, रात्री ट्रॅफिक लागते इकडे तर आवडत. म्हणलं जाताना घेऊन जाऊ मग, काय परत त्रास नाही होत मग राव, नाही सारखं फेरा मार लागतो इकडं.
Two thousand years later.
तीस किलो बस ना रे, तीस किलो, तीस किलोच येते. हा नाही किती
बारीक काटा करा चालू.
करा बरं. नसेल तुमच्याकडून पोतं द्या आम्हाला एक, ते करू मग.
काना वीसवाली गोणी.
किती बसले?
वीस.
तर आवडत आहे ना. कुठे घ्यायला गेलतो आम्ही मक्याची, पण लाईटच गेली तिथं. मग येलवाडीला आलो परत. येलवाडीला आपण किती घेतली? चाळीस किलो घेतली ना आपण टोटल. जरा टाकून थोडं रस तरी पिऊ म्हणलं आवडा. चाळीस किलो बसले दोन पोत्यात ना, म्हणजे सहा वाजता आणि सकाळचं दोन टाइम बघतोय मग बराबर. रानातल्या अजून चार तर पाच तारखेला कापायची बरोबर. मोठी मोठी होईन तवर. मग त्या कुठे नाही करायची, त्या टाकून द्यायची. रानात चक्कर मारू आपण किती वाढली होय, मग कापायच्या योग्य आहे बघ.
तो म्हणलं मका बघू किती वाढली आपली. मका बरीच वाढलेली, मागून चालू करायची कापा आता ती साईड. विहिरीला पाणी आहे का रे? आहे, सकाळपर्यंत पाणी होतं, इथपर्यंत पाणी. सकाळी कोणतरी पाणी दिलं त्यामुळे खाली गेलं नाही. आपलं एक वावर आहे ना, तिथं आपल्याला आहे ना सहा साऱ्या करायच्यात आणि या सहा साऱ्या सात नाही आठ साऱ्या करू. हे वाफ पाडले याला म्हणलं वाफर टाकू नका बाबा, साऱ्या करू नाही इथं गिन्नी गावात लावून टाकायचं सगळं. पावसाळ्यात कसं इथून वर नेता येईन. आता हे साधारण भाड्याने दिलंय ना, यांचा अख्खा मुरून पडत नाही इथं. मी ॲटलिस्ट इथपर्यंत गाडी ना आपली मासा वाहता येईन आपल्याला पुढं वरती, नाही तर अदरवाईज पावसाळ्यातल्या बेकार हाल होते इकडं. अख्खं हे पावसाने ना गाळ होतंय, गुडघ्यापर्यंत गाळ खाली पाहिलं होतं त्याच्यात या मातीत. वाटतंय का यावर पाणी एवढं? बाई गण लावला नाही, चिखल लय होतं चिखल पावसाळ्यात. पावसाळ्यात तिकडं काहीच नाही करू शकत. आणि गेलं गावात पावसाळ्यात मरत नाही ना, म्हणून आम्ही लावायचा ट्राय करतोय. मका आमची जवळ जाईन, मला वाटतं मका आमची ना एप्रिल मे आणि जून एंडपर्यंत जाईन. मग अडीच एक महिने जायला पाहिजे मका, कुटी नाही केली तर. कुटी केले गेले कमी कमी मका पडते ना. मला वाटतं कुटी करायची गरज नाही, कारण ऑलरेडी मका बारीक आहे आणि जी दाट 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 आहे ना बुड त्याचं कमीची पाताळ. साडेचार वाजले, गोड्याला आणि जरा पळवायला नेऊ म्हणलं जरा. सर जोरात निघतं राहिलं तर लागायचं एखाद्या दिवशी नशिबीत असं टोकदार काही नाही दरवाजाला. घे माग, तू बस पहिल्यांदा, नंतर मी बसतो. अरे चल ना, तू एकदा बस, मी एकदा बसतो मग. बस फक्त तू, नंतर मी बघतो. <laughs> बऱ्याच वर्ष आलो बसलो नाही मी रे, लाग लाग होईन. एकदा बस ना तू, एकदा बस फक्त,
हो, ते बसून नाही देऊ शकत आता तुम्हाला, म्हणजे मला बसायचंच नाही.
एकदा बस की.
ते बसूनच नाही जाणार बाळा. हे काय?
जाऊन जाऊन द्याला, जाऊन दे. मला वाटते भीती रे अशी
ए
नाही गाठा असं नाही करीत ते.
बस असता बरं.
जा जा जाऊन दे, आज घे, आज घे ना आता.
धर ना, घे आत.
नाही घे आज, चल तूच. <laughs> अबरे बाटेदार उघड रे, सावकाश घे तिला.
सावकाश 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 घे. आज घे ना डायरेक्ट, मरू दे. टाक बांधून तिला. लय वर्ष बसलो ना रे मी गोड्या बिड्यावर. ते बारकं होतं म्हणून त्याच्यावर डेअरिंग व्हायची, त्याच्यावर डेअरिंग नाही होत रे. त्याला गरम आहे, थांबत बिंबत नाही गोडा. अरे उभं या काय नीट दर खुर्ची बस इथं. कोणासोबत आला तू? कोणासोबत आला?
सायकल.
सायकलवर आला का? <laughs> बस माग सर. साफसफाई करून आत बांधून टाकायची बाळा यांना. झाडून घ्यायला लागेल ना व्यवस्थित. झाडून नाही घ्यायचं मच्छर लावतात रे, त्यामुळं साफसफाई करून टाकतो आम्ही. मग दोन टाईमचे दोन टाईम आमची क्लिनिंग असते एकदम प्रॉपर. थांब तिथं ते बस, पुढे नको येऊ, लात मारीन गोड लक्ष्मी लात मारीन तुला. तेच बस. हा.